शिवसेनेचे दोन वर्धापन दिन मुंबईमध्ये साजरे होत होते. शिवबाटाचा षण्मुखानंद हॉलला तर शिवसेनेचा वरळी डोम या ठिकाणी जो वर्धापन दिन आहे तो साजरा होत होता. आणि आपल्यासोबत आता बोलण्यासाठी नरेशजी म्हस्के आहेत खासदार. खासदार साहेब, कशा प्रकारे पाहताय उबाठाच्या गटाकडून तिकडे षण्मुखानंद हॉलला वर्धापन दिन साजरा करण्यात आला होता? मुख्यमंत्र्यांना वर्धापन दिन साजरा करण्याचा कोणताही अधिकार नाही असं त्या गटाकडून सारखं.
अरे ह्यांना हे बोलण्याचा अधिकार आहे का? शिवसेना नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. त्यांचं रजिस्टर उबाठा म्हणून आहे. शिवसेनेची शिवसेना प्रमुख माननीय Balasaheb Thackeray यांची धनुष्यबाणी निशाणी आमची आहे आणि मुंबईकरांनी दाखवून दिलेलं आहे की अधिकार कोणाचा आहे. दादरसारख्या ठिकाणी, ठाण्यासारख्या ठिकाणी, कोकणात आमचे खासदार निवडून आलेले आहेत. यांचे खासदार कुठे निवडून आले, कुठल्या मतांच्या जीवावर निवडून आले? राहुल शेवाळेंच्या सीटचं जर उदाहरण घेतलं तर दादर, माटुंगा या ठिकाणी राहुल शेवाळे आघाडीवर आहे, ज्या ठिकाणी शिवसेना जन्माला आली. आणि यांना मतदान कुठे झालं? अणुशक्ती नगर, ट्रॉम्बे, धारावी, ठराविक समुदायाची मतं मस्जिदींमधून हे वटहुकूम काढले गेले, लोकांना सांगितलं गेलं, फतवे काढले गेले, पैसे वाटले गेले मुल्ला मौलवींना आणि मतदान करायला भाग पडलं. तुम्ही भायखळ्यासारख्या ठिकाणी मुस्लिम वस्तींच्या जीवांवरती एक गठ्ठा मतदान घेऊन एक निवडून आलेले आहेत. जो शिवसेनेचा मूळ हिंदू मतदान आहे, मतदार आहे, यांनी यांना हाकलून दिलेलं आहे. ठाणं ज्या ठिकाणी शिवसेनेने पहिला विजय दिला शिवसेनेला, त्यांनी सुद्धा यांना हाकलून लावलेलं आहे. कोकणातनं यांना हाकलून लावलेलं आहे. त्यामुळे यांना शिवसेना आणि शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचं नाव घेण्याचा अधिकार नाही आहे.
सर, आज मुख्यमंत्री भाषण करत असताना वरळीचं एक उदाहरण दिलं आणि त्यानंतर तुमच्या नावाचा देखील उल्लेख झाला, काय नेमकं त्याच्यात?
हे नाही दिलं ना की आदित्य ठाकरे यांनी मोठ्या बोमाबोम केलेल्या, मी इथे निवडून ये उभं राहिला, मी तर त्यांना आव्हान केलेलं महानगरपालिकेला माझ्यासमोर उभे राहता, तर मी खासदार झालेलो आहे. आज वरळीसारख्या ठिकाणी तीन तीन आमदार त्यांनी त्या ठिकाणी केले, त्यांना आमदार आणण्याकरता त्या ठिकाणी फक्त त्यांना पाच ते सहा हजाराचा लीड आहे. काढा विधानसभेचा त्यांचा इतिहास, किती मतांनी ते निवडून आले होते. त्यामुळे मूळ शिवसैनिकांनी त्यांना नाकारलेलं आहे. केवळ संविधान बदलणार या नावावरती लोकांना भडकवलं, ती मतं आणि एक ठराविक धार्मिक समुदायाची मतं त्यांना मिळालेली आहे, त्याच्या जीवावर त्यांच्या सीट निवडून आलेल्या आहेत.
ठराविक धार्मिक मतं जी आहेत ती शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाला मिळाला असल्याची प्रतिक्रिया खासदार Naresh Mhaske यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव भरतसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, वरळी, मुंबई.